नमस्कार, Sahyadri Kitchensमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत टोमॅटो मसाला. हे बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे टोमॅटो, शेंगदाणे, तीळ, लाल तिखट, मीठ, चवीपुरते गूळ, लसूण पाकळ्या आणि लिंबू. प्रथमतः हे सर्व साहित्य आपण एक मिक्सर जारमध्ये टाकून बारीक करून घेणार आहोत. अशा पद्धतीने हा मसाला आपला तयार झालेला आहे. हा मसाला आपण आता एका बाउलमध्ये काढून घेऊ. पूर्ण हा मसाला बघा आपल्या बाउलमध्ये काढायचा आहे. सुंदर असा म्हणजे ऑइलीपणा याच्यामध्ये आलेला आहे. शेंगदाणे आणि तीळ आपण कच्चेच्या कच्चे घेतलेले आहे, त्यामुळे त्याच्या ओरिजिनल जे ऑइल आहे ते आपल्याला या चटणीमध्ये दिसून येत आहे. सगळा मसाला आपण काढून घेतला आहे. त्यामध्ये आता आपण लिंबू पिळून घेणार आहोत. आपल्या चवीनुसार आपल्याला 1 चम्मच 2 चम्मच लिंबू पिळून घ्यायचा आहे आणि हे सर्व आता एकजीव करायचं आहे, जेणेकरून हा लिंबू पूर्ण चटणीमध्ये जाईल. नंतर आपण हा जो टोमॅटो आहे त्याचे 2 भाग करून घेणार आहोत. अर्ध्या भागाचे पुन्हा आपल्याला 4 भाग करायचे आहेत. आपण यामध्ये बियाचा वापर करणार नाही, त्यामुळे हे जे बिया आहेत ते आपण काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण ह्या बिया काढून घेऊ. आता या सगळ्या टोमॅटोमध्ये आपण मसाला भरून घेणार आहोत. आपण आता हा मसाला या टोमॅटोच्या फोडीमध्ये भरून घेऊ. बघा, टोमॅटो खाल्ल्यामुळे आपले वजन नियंत्रण राहण्यास मदत होते. टोमॅटोमध्ये फायबर आणि पाण्याची मात्रा जास्त प्रमाणात असते, त्यामुळे आपल्या शरीरात चरबी जमा होत नाही. तसेच टोमॅटो खाल्ल्यामुळे आपली पचनसंस्था देखील मजबूत होते. त्यामुळे वजन कमी करायचे असेल तर टोमॅटो जरूर खा. तसेच तुम्ही तुमच्या आहारात टोमॅटोच्या सूपचा देखील समावेश करू शकता. मधुमेहावर नियंत्रण मिळवण्यासाठीही टोमॅटो खूप फायदेशीर ठरतो. टोमॅटो खाल्ल्यामुळे रक्तातील शुगर पातळी नियंत्रणात राहण्यात मदत होते, कारण टोमॅटोमध्ये व्हिटॅमिन, कॅल्शियम, प्रोटीन, फायबर असे अनेक गुणधर्म असतात जे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर ठरतात. तर मधुमेह असलेल्या रुग्णांनी टोमॅटोचा समावेश त्यांच्या आहारात करणं खूप गरजेचं आहे. बघा, अशा पद्धतीने आपली डिश तयार आहे. ही रेसिपी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.